नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, लग्न म्हटलं की एक काळ असा होता, कुठेही लग्नाला जावा काही पदार्थ आपल्याला बघायला मिळायचे, ते म्हणजे एकतर बुंदी, त्यानंतर शिराभात, कुठं कुठं जिलेबी बघायला मिळायची आणि काही ठिकाणी पुरी भाजी असायची. कारभार नाही, आपल्या लग्नात काय होतं का?
हो. अहो आपल्या लग्नात तेच की शिराभात.
हां मंडळी, कसं माहिती आहे काय, पहिलं लग्न दारातच मांडव घालून लग्न व्हायचे. आता मंडळी जरा काळ बदलला आहे, लग्न दारात लावावं म्हटलं तर दारात जागा कुठं आहे, आपल्या स्वतःच्याच गाड्या लावायला जागा नाही, अशी अवस्था झाल्या. त्यामुळं आता सगळेजण कार्यालयात जाऊन लग्न करतात आणि माणूस छोटा आणि ताटच मोठा असतंय, भरपूर सारे वेगवेगळे पदार्थ असतात. अशा वेळेला मंडळी घेतलेलं ताट सगळं सरतीच असं काही नाही बरं का, म्हणून ते पहिलंच काळ जरा बरं वाटते बघा. तेवढंच एक दोन पदार्थ असायचे तरीसुद्धा लग्न छान व्हायचेत आणि माणसं बी समाधानी असायचेत, होय का नाही काय?
होय.
हां, लग्नाची आठवण आली म्हणूनच मंडळी कारभारणीला काय म्हणलो माहिती आहे का, जरा जुन्या पद्धतीची पारंपरिक पद्धतीनं बनवून टाक आपल्या चुलीवर एकदम झकासपैकी पुरी भाजीचा बेत. आणि करूयात आता सुरुवात लगेचच.
तर आज आपण बनवणार आहोत पुरी भाजी. तर पुरी भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे घेतलेले आहे गव्हाचं पीठ घेतलेले आहे, मीठ, आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, कोथिंबीर, लसूण घेतलेले आहे आणि इकडे कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे, 2 हिरव्या मिरची घेतलेले आहे, इकडे देशी हळद पावडर घेतलेले आहे आणि इकडे जिरं मोहरी घेतलेले आहे आणि इकडे आपण तेलसुद्धा घेतलेले आहे. आणि इकडे बघू शकताय चुलीवरती मी बटाटासुद्धा शिजायला घातलेलेच आहे. तर आता आपण चांगलंसं शिजवून घ्यायचं आहे बटाटा. हे बघा, आता आपण इकडे काटवट घेतलेले आहे. काटवटमध्ये ना आपण इकडे गव्हाचं पीठ चाळून घेतलेले आहे, ते घेऊया आणि ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घेऊया आणि ह्यामध्ये ना आपल्याला एक चमचाभर आपल्याला ना तेल घालायचं. तेल घातलेले आहे. आता आपण सगळं आहे ना एकजीव करून घ्यायचं आहे. सगळीकडे ना तेल लागायला पाहिजे, असं आपल्याला हातानं चोळून चोळून आहे ना सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं. तर आपण चांगलं असं आहे ना सगळं एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आहे ना चांगलं असं आपण हे पीठ मळून घेऊया. आपल्याला पीठ आहे ना पुरीसाठी म्हणजे असं पातळ वगैरे मळून घ्यायचं नाही, थोडंसं असं घट्टच मळून घ्यायचं आहे. त्यामुळं आपल्याला थोडं थोडं पाणी घालूनच आहे ना चांगलं असं आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं. म्हणजे पीठ पातळ झालं ना म्हणजे पुऱ्या वगैरे असं टम्म फुगत नाही, त्यामुळं असं आपल्याला पीठ पातळ करून घ्यायचं नाही. बघा आता आपण ह्या पद्धतीने ना चांगलं असं आपण इथं पीठ मळून घेतलेलं आहे मस्त असं. आता आपण आहे ना एक 10 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवूया. हे बघा, आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण बटाटा शिजले का नाही बघूया.
आता झाकण काढते. हे बघा आता मस्त आहे ना असं मौसूद बटाटा सुद्धा शिजलेले आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया. हे बघा आता आपण आहे ना बटाटा सगळं सोलून घेऊया. आणि इकडं चुलीवरती आहे ना मी थोडंसं तेल पाणी सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला भाजीला आहे ना गरम पाणीच घालायचं आहे. तर तिकडं पाणी गरम होईपर्यंत आपण सगळं बटाट्याचं वरचं साल आहे ना काढून घेऊया. हे बघा आता आपण सगळं बटाटा सोलून आहे असं बारीक असं फोडी करून घेतलेले आहे आता ना. आता आपण आहे ना इकडं चुलीवरती पाणी ठेवलं होतं ते सुद्धा गरम झालेलंच आहे. तर आपण इकडे एका पातेल्यामध्ये काढून घेते. आणि आपल्याला आहे ना गरम पाणीच घालायचं आहे भाजीसाठी. आणि परत आपण चुलीवरती पातेलं ठेवूया आणि ह्यामध्ये आपण घालूया तेल. सरक बाळा, तुला पुरी भाजी खायचं आहे ना? आता तेल घातलेले, आता आपण तेल गरम करून घेऊया. जिरं मोहरी घालूया. बघ आता मस्त तडतडलेले आहे. आता आपण ह्यामध्ये आहे ना 2 हिरव्या मिरची घेतलं तर ते घालूया. आणि बारीक चिरलेला कांदा, आणि कांदा आहे ना आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं. बघ आता कांदा थोडंसं परतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना आपण इकडे लसूण बारीक करून घेतलं तर ते घालूया. आपण अगोदर कांदा घालूनच परतून घ्यायचा, मगच नंतर आपल्याला लसूण घालायचं. म्हणजे अगोदर लसूण घातले की ते म्हणजे असं जास्त तेल वगैरे गरम झालं तर ते करपू शकते. त्यामुळं कांदाबरोबर आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं, म्हणजे चांगलं असं परतलं जाईल आणि लसणाचं कच्चेपणा जाऊसपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं. मग आता लसूण वगैरे सगळं परतलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया टमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. एक टमॅटो मी बारीक चिरून घेतला होतं ते घालूया आणि चांगलं असं आपण हे परतून घेऊया. तर हे बघा आता टमॅटो सुद्धा चांगलं असं परतलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुटलेले आपले घरगुती मसाला आहे. कांदा लसूण मसाला मस्त झणझणीत पण आहे आणि कलर पण छान आहे आणि चवीला पण आहे ना खूप छान आहे. तुम्हाला पण गावाकडचे चव पाहिजे असेल तर आपल्या गावाकडचे टेस्ट मसाला तुम्ही पण बुकिंग करा. तुम्हाला पण आहे ना हे घरपोचच मिळेल आणि दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करायचा आहे. आता आपण हेच मसाला आहे ना इथं घालणार आहोत. आता मसाला घालते, तुमच्या आवडीनुसार घालायचा आहे. जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर कमी सुद्धा घालू शकताय. आणि इकडे देशी हळद पावडर आहे. तर आपण चांगलं सगळं एकजीव करून घेऊया. मस्त आपल्याला आहे ना असं परतून घ्यायचं आहे सगळं मसाला वगैरे सगळं मिळून. हे बघा आता आपण इकडे आहे ना हे बटाटा आपण सगळं बारीक करून घेतलंय ना ते सगळं घालूया आपण.
सगळं एकजीव करून घ्यायचं मसाल्यामध्ये. आता सगळे एकजीव करून घेतलेले आहे आणि इकडं आपण गरम पाणी करून घेतलं तर ते घालायचं. आपण सगळे एकजीव करून घेऊया आणि ह्यामध्ये आपण आहे ना चवीपुरतं मीठ घालूया आणि बारीक चिरलेला कोथिंबीर आणि चांगला असं आपण आहे ना शिजवून घेऊया. हे बघा आता मस्त आहे ना भाजी तयार झालेली आहे. आता आपण आहे ना इकडे बाजूला ठेवूया भाजी. हे बघा आता भाजी तर मस्त शिजत आहे, तर तयार सुद्धा झालेली आहे. आता आपण आहे ना बाजूला काढून घेऊया. आता थोडंसं पातळ दिसलं तरी सुद्धा आहे ना अजून ते घट्ट होत जाते, त्यामुळं असं आपण थोडंसं पातळच ठेवलेले आहे. आता आपण इकडं बाजूला ठेवूया आणि चुलीवरती आपण दुसरं कढई ठेवूया आणि त्यामध्ये आपण पुरी तळण्यासाठी आहे ना तर तेल घालूया. तर तेल घातलेले आहे, तर आपण तेल चांगलंसं गरम करून घेऊया. हे बघा आता आपण इकडे पोळपाट लाटणं घेतलेले आहे. तर आपण पीठ सुद्धा आहे ना चांगलंसं मऊ झालेले आहे. तर आपण अजून एकदा आपण आहे ना पीठ मळून घेऊया. मस्त असं मऊसूद पीठ पण उरलेले आहे. आता आपण आहे ना ह्यातला एक गोळा घेऊया. काय होतंय, हां पुरी खायचं आहे ना तुला? खाली खाली खाली. हे बघा आता ह्या पद्धतीने इथं मी गोळा घेतलेला आहे. आता आपण पीठ बाजूला ठेवूया आणि थोडंसं आपण पिठामध्ये बुडवून घेऊया आणि आपल्याला चांगलं असं लाटून घ्यायचं. सगळी बाजून आपल्याला एकसारखंच आहे ना हे लाटून घ्यायचं. हे बघा आता आपण असं मोठं असं लाटून घेतलेले आहे आणि इकडं आपण आहे ना एक डबा घेतलेले आहे. डबाच आहे ना आपल्याला किती पुऱ्या मोठं पाहिजे आणि बारकं पाहिजे त्यानुसार आपल्याला कट करून घ्यायचं, म्हणजे एकसारखंच आहे ना सगळं पुऱ्या उठतात. हे बघा मस्त एका साईजनं सगळं पुऱ्या आपल्याला तयार करून करायला येते.
पिठामध्ये बुडवून घ्यायचं. आपल्याला चांगलं असं लाटून घ्यायचं आहे. एका साईडनं पातळ एका साईडनं जाड असं नको आहे, सगळी बाजूनं एकसारखंच आपल्याला लाटून घ्यायचं. बघ आता आपण परत लाटून घेतलेले आहे. तर आपण परत आहे ना कट करून घेऊया. हे बाळा शांत बस. समृद्धी पुरी करायचं तुला? नंतर करतो. आता मी करून देतो, तू खा. आता आपण मस्त आहे ना सगळं आपण लाटून घेतलेले आहे. आता आपण तेलामध्ये सोडूया. आता तेलामध्ये सोडलेले आहे. आता आपण यांना चांगलंसं तळून घेऊया. मस्त आपण पलटी करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे बाजूसुद्धा आहे ना चांगलंसं तळून घ्यायचं आहे. सगळी बाजून एकसारखंच आपल्याला तळून घ्यायचं, म्हणजे खरपूस असं, म्हणजे खायला पण मस्त लागतो. सगळी बाजूनं चांगलं असं आहे ना तळायला पाहिजे. असं टम्म तर फुगलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर आपण हे परत तेलामध्ये सोडूया आणि हे सुद्धा आपल्याला चांगलं असं तळून घ्यायचं आहे. असं आपल्याला पलटी करून करून ना सगळी बाजूनं तळून घ्यायचं. तर आपण हे काढून घेऊया.
तर मंडळी मस्तपैकी का नाही पारंपरिक पद्धतीने पुरी भाजी तयार झालेली आहे. आता याचा आस्वाद घ्यायचं तेवढं बाकी आहे. कारभार नाही, आता येळ घालवूच नको, देऊन टाक.
हो घ्या. हो घ्या. आणि कसं झाले सांगा.
हो तर मंडळी मस्तपैकी गरमागरम पुरी आणि भाजी तयार आहे. आता ढिल्लं पडाय नाही. कारभार तुम्ही घे की
नाही तुम्ही घ्या, मी नंतर घेतो.
का ग.
हो नाही नाही घ्या.
या मंडळी मस्त पुरी भाजी खाऊया.
हो
या मंडळी पुरी भाजी खायला.
चांगलं झालं का?
एक नंबर.
होय खा मग सावकाश घ्या.
मस्त चव झाले.
होय
लय लय दिवसांनी ही टेस्ट जिभेला मिळायला लागल्या बघा. आता बोलत बसत नाही. कारभार घेतो आता.
हो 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 घ्या.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.